छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खांडी पिंपळगाव डोंगर रांगेत असलेल्या श्री क्षेत्र भेंडाळा मारुती मंदिर समितीच्या अध्यक्षपदासाठी तालुक्यातील इच्छुकांनी श्रावण महिन्यात विविध कार्यक्रम आयोजित करून आम्ही पदासाठी दावेदार असल्याचं भासवत आहे.
जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव डोंगर परिसरात निसर्गरम्य वातावरणात वसलेले भेंडाळा मारुती मंदिर घोडेगाव, गोळेगाव, गणोरी, खांडी पिंपळगाव यासह गदाना या गावांलगत असलेल्या या मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. या ठिकाणी सध्या भेंडाळा मारुती मंदिर समितीच्या अध्यक्षपदासाठी आपण दावेदार आहोत हे भासवण्यासाठी इच्छुकांकडून श्रावण महिन्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र तालुक्यात आता याची जोरदार चर्चा सुरू आहे. गणोरी येथील किसनबाबा गणोरकर यांनी मेहनत घेऊन सेवा केली आहे, त्यामुळे त्यांच्या वारसातील एखाद्याला अध्यक्षपद द्यावे असं देखील बोलल्या जात आहे. तर मागील अनेक वर्षांपासून महेश उबाळे हे देखील या ठिकाणी विविध कामे करत असल्याचं बोलल्या जात आहे. त्याचबरोबर माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील या ठिकाणी नेहमी दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या नावाची देखील आता चर्चा सुरू आहे. तर प्रवीण इंगळे यांनी मंदिर परिसरात लक्ष घातले असून श्रावणातील प्रत्येक शनिवारी कीर्तन आयोजित केल्यामुळे प्रवीण इंगळे हे देखील अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं बोलल्या जात आहे. तर इच्छुकांच्या वतीने करण्यात येणारी कामे समाजसेवा आहे की स्वार्थसेवा याबाबत आता चर्चा सुरू आहे.